मित्रांनो, जर तुम्ही सोनं घेण्याचा विचार करत आहात तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आली आहे. कालपेक्षा सोन्याचा दर आज कमी झाला आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत 18 कॅरेट सोनं, 24 कॅरेट आणि 22 कॅरेट सोन्याचा भाव किती झालेला आहे आजच्या दिवशी आणि चांदीचा रेटसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, चला व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, पहिले आपण बघू 18 कॅरेटचा रेट सध्याला किती आहे. मित्रांनो, जर तुम्हाला 1 ग्राम सोनं जर आज घ्यायचं असलं आजच्या तारखेला तर तुम्हाला 8,338 रुपये द्यावे लागतील. 8 ग्रामसाठी 66,704 रुपये, 10 ग्रामसाठी 83,380 आणि 100 ग्रामसाठी 8,33,800 रुपये. आता मित्रांनो बघू 22 कॅरेट सोन्याचा रेट काय आहे आजचा. तर मित्रांनो, 1 ग्रामसाठी तुम्हाला द्यावं लागतील 10,190 रुपये, 8 ग्रामसाठी 81,520 रुपये, 10 ग्रामसाठी 1,01,900 रुपये आणि 100 ग्रामसाठी 10,19,000 रुपये. तर मित्रांनो, आता बघूत आपण 24 कॅरेटचा भाव काय आहे. तर मित्रांनो, 1 ग्रामसाठी तुम्हाला द्यावं लागते 11,117 रुपये, 8 ग्रामसाठी 88,936 रुपये, 10 ग्रामसाठी 1,11,710 रुपये आणि 100 ग्रामसाठी 11,17,100 रुपये. मित्रांनो, हा तर झाला सोन्याचा भाव. आणि आता बघूत आपण चांदीचा भाव सध्याला काय चालू आहे. मित्रांनो, जर तुम्हाला आजच्या दिवशी 1 ग्राम चांदी घ्यायची असेल तर तुम्हाला 131 रुपये द्यावे लागतील. नंतर 8 ग्रामसाठी मित्रांनो तुम्हाला 1047 रुपये द्यावे लागतील. नंतर 10 ग्रामसाठी 1310 रुपये आणि 100 ग्रामसाठी 13,100 रुपये. तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. असाच रोजच्या सोन्या चांदीच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. भेटूत आपण अशाच पुढच्या माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. धन्यवाद.